कुमारी तन्वी सीताप्पा पुजारी. मी इयत्ता दुसरी क मध्ये शिकत आहे. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मैत्रिणींनो, आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाल्या. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई व ज्योतिबांनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. तीव्र विरोध केला. विरोध केला. लोक ह्यांच्यावर शेण, चिखल, दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाहीत. शिकवण्याचे काम चालूच ठेवले. त्यांनी गोरगरीब, अनाथ व विधवांना आधार दिला. सती, बालविवाह, केशवपन अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. काव्य फुले भावन कशी, सुबोध रत्नाकर सारखे
काव्यसंग्रह.
काव्यसंग्रह समाज जागृती केली. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भर व्हा असा संदेश दिला. दुर्दैवाने 10 मार्च 1897 रोजी सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या थोर क्रांतीज्योती, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.